नमस्कार. जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान आज पार पडलं. शहरांच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागामध्ये मतदानाचा अधिक उत्साह पाहायला मिळाला. राज्यामध्ये सर्वाधिक मतदान गडचिरोली जिल्ह्यामध्ये म्हणजे सुमारे 70% एवढं झालंय आणि सर्वात कमी मतदान मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात झालंय. आता येत्या शनिवारी 23 तारखेच्या निकालाची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे, पण त्याआधी आज आलेल्या बहुतांश एक्झिट पोल्सनं महायुतीकडे कल दर्शवलाय. यासह विविध विभागातल्या स्थितीविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर आणि शैलेंद्र परांजपे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. त्यांच्यासोबतच विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातूनही काही ज्येष्ठ पत्रकार आपल्याशी जोडले जातील. त्यांच्याशी चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. राज्य विधानसभेच्या 288 जागांसाठी 5 वाजेपर्यंत सुमारे 58.30% मतदान. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक तर मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी मतदान. प्राथमिक आकडेवारीनुसार राज्यातल्या 13 मतदारसंघामध्ये 70% अधिक मतदान. राज्यपाल CP Radhakrishnan, Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. ज्येष्ठ नेते शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि इतर नेत्यांनीही केलं मतदान. अनेक मतदानोत्तर चाचण्यांमध्ये महायुतीला बहुमत मिळण्याचा अंदाज. आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 68% मतदान. राज्य विधानसभेच्या 200